एप्रिल महिना हवामानाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे, कारण आतापर्यंत एप्रिल महिन्यात हवामानातले बदल आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेले आहेत. एकीकडे उन्हाचा पारा आपल्याला वाढलेला दिसतोय, तर दुसरीकडे त्याच भागांमध्ये दुसऱ्या दिवशी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडतो. हीच परिस्थिती एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत कायम राहणार आहे. त्याच्यामुळे पुढच्या 3 ते 4 दिवसांमध्ये कुठल्या भागात कशा प्रकारे अलर्ट दिलेले आहेत, कुठल्या भागांमध्ये पाऊस पडणार आहे आणि कुठल्या भागांमध्ये हीटवेव्हची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण सॅटेलाइट इमेज सगळ्यात पहिल्यांदा पाहूयात, जेणेकरून आपल्याला काय कळतं की वाऱ्यांची दिशा कशा प्रकारे आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रावर कशा प्रकारचं वातावरण आहे. पण या महाराष्ट्रातील या वाऱ्यांमुळे काही भागांमध्ये उष्ण वारे जे आहेत त्यांचा प्रभाव महाराष्ट्रावर आहे, तर काही प्रमाणात ढगाळ वातावरण सुद्धा महाराष्ट्रात तयार झालेलं आहे. एकीकडे उष्ण वारे आणि एकीकडे ढगाळ वातावरणामुळे महाराष्ट्रात कधी पाऊस तर कधी हीटवेव्हची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मॅप वाईज कशा प्रकारे अलर्ट दिलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. आता 12 तारखेचा हा अंदाज होता. 12 तारखेला तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का, कुठल्या भागांमध्ये पाऊस पडला, कशा प्रकारचं वातावरण तुमच्या भागामध्ये होतं ते कमेंटमध्ये सांगा. इकडे अंदाज जर आपण बघितला तर शक्यतो 12 तारखेला सगळ्याच भागांमध्ये ही तुम्हाला विजांचं चिन्ह दिसत असेल, म्हणजेच पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली होती, पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. विदर्भ जर आपण सोडला तर मराठवाड्यातील अर्धा भाग असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा कोकणाचा पट्टा असेल, मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह 12 तारखेला पाऊस पडला आणि त्याच्यामुळे पिकांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या भागात पाऊस पडला का ते सुद्धा सांगा. 13 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर सोलापूर, बीड, संभाजीनगर, जालन्याला येलो अलर्ट आहे, म्हणजेच त्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर जळगाव, नांदेड, अहिल्यानगर आणि लातूरला सुद्धा पावसाचा अंदाज दिलेला आहे. विदर्भामध्ये जर आपण बघितलं तर तिथे काल म्हणजेच 12 तारखेला 42 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आलेली होती. अकोल्यामध्ये 43 डिग्री सेल्सिअस तापमान होतं, चंद्रपूरमध्ये 42 आहे. आणि याच विदर्भामध्ये आपल्याला कधी तापमानाचा पारा, उन्हाचा पारा चढलेला दिसतो, तर कधी आपल्याला तिथे पावसाचा सुद्धा अंदाज हवामान विभाग देत आहे, पण सध्या तिथे पावसाचा अंदाज नाहीये. आपण इकडे जर बघितलं कोकणाच्या पट्ट्याला तर तिथे 35 ते 40 डिग्री सेल्सिअसच्या आत आपल्याला तापमान पाहायला मिळतं, तर कधी तिथे ढगाळ वातावरण सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या पावसाचा अंदाज दिलेला नाहीये. सध्या जर आपण बघितलं तर 13 तारखेचा अंदाज आपण बघितला तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त पावसाचा अंदाज आहे. त्याच्यामुळे मराठवाड्यातून तुम्ही असाल तर पिकांची काळजी घ्या. पुढे आपण बघणार आहोत 14 आणि 15 तारखेचा अंदाज कशा प्रकारे आहे. आता 14 तारखेचा अंदाज बघितला तर आता लगेच जर आपण 13 तारखेचा अंदाज बघितला तर विदर्भामध्ये मी तुम्हाला सांगितलं की तापमान किती मोठ्या प्रमाणात वाढले आणि लगेच इकडे जर तुम्ही बघितलं तर पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे मी म्हणते की एप्रिल महिन्यात हवामानातले सगळ्यात मोठे बदल होत आहेत. आता यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरला पावसाचा अंदाज दिलेला आहे विजांच्या कडकडाटासह आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वादळी वाऱ्यासह हा पाऊस पडणार आहे. पाऊस कितीही पडो पण वादळी वारे येणारच आहेत, कारण उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाऊस पडतो तर तो फक्त नुसता पडत नाही तर तो वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पडतो असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. बाकीच्या ठिकाणी कुठे पावसाचा अंदाज नाहीये. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, सांगलीला सुद्धा ढगाळ वातावरण असेल आणि काही प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज आहे. कोकणामध्ये, उत्तर महाराष्ट्रात पाऊस नसणार आहे. विदर्भ आणि हा जो खालचा पट्टा आहे मराठवाड्याचा या भागांमध्ये पाऊस पडू शकतो 14 तारखेला. 15 तारखेला सुद्धा विदर्भातील काही भागांमध्ये आणि त्याचबरोबर हा खालचा पट्टा आहे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता 16 तारखेपर्यंत म्हणजेच उद्याच्या दिवसापासून ते 16 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात मराठवाडा खास करून आणि विदर्भ काही प्रमाणामध्ये, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह, सोसाट्याच्या वाऱ्यांसह आणि त्याचबरोबर विजांच्या कडकडाटासह पाऊस पडू शकतो. पण दुसरीकडे उन्हाचा पारा सुद्धा चढणार आहे. पावसाचा अंदाज आहे याचा अर्थ ऊन कमी होणार आहे असं नाही, ऊन वाढतच जातंय आणि त्याचबरोबर उन्हाबरोबर पावसाचा सुद्धा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. एप्रिल महिन्यातले सगळ्यात मोठे बदल आपल्याला या काही दिवसांमध्ये पाहायला मिळतात. एकीकडे ऊन वाढतंय, मुंबई किंवा आसपासच्या परिसरामध्ये तुम्ही जर आलात तर मुंबईमध्ये सध्या आपल्याला 35 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान गेलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर उन्हाचा पारा चढलेला आहे. पण दुसरीकडे विदर्भ, मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज अनेक जिल्ह्यांमध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये हवामानाचे हे काही असे अंदाज होते, पण हे अंदाज बदलतच राहणार आहेत दिवसागणिक. त्याच्यामुळे हवामानाच्या अंदाजांवर लक्ष ठेवा. तुम्हाला आणखीन हवामान रिलेटेड काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडा आणि तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Tak ला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.